G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली लोकसभेमध्ये येत असलेल्या विदर्भ आणि मराठवाडा बाउंड्री गौळ बाजार येथील चेकपोस्टवर स्थिर संरक्षण पथक विदर्भातील पिंपरी, पुसद, माहूर येथील येणाऱ्या जाणाऱ्या तसेच कळमनुरी, हिंगोली, नांदेड सर्व वाहनांची स्थिर पथकांनी तपासणी केली आहे. हिंगोली लोकसभा निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार निवडणूक पारदर्शक व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी निवडणूक विषयावर सर्व बाबींवर बारकाईने लक्ष ठेवून खर्चाच्या अचूक नोंदी ठेवण्याच्या सूचना निवडणूक निरीक्षक खर्च अधिकारी अनवर अली यांनी कळमनुरी येथील भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सभागृह येथे स्थिर पथकांसाठी सूचना दिल्या. हिंगोली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक खर्च निरीक्षक अनवर अली यांनी आढावा बैठक घेऊन निवडणूक कालावधीमध्ये तक्रार असल्यास निरीक्षक अनवर अली, मोबाईल नंबर 7666868375 व संपर्क अधिकारी गणेश वाघ यांचा मोबाईल क्रमांक 9923040733 यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी श्रीमती क्रांती डोंबे, संपर्क अधिकारी गणेश वाघ, तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे उपस्थित होते. कामाजी अंभोरे, G TV Maharashtra news, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.